नमस्ते. आज संडे स्पेशल है ना. आज विषय असा गहन आहे, विचार करायला लावणारा विषय. सध्या म्हणतो ना आपण, आपलं लक्ष सगळ्यांचंच वेधून घेतलेलं आहे, अतुल सुभाष ऑब्वियसली. आणि अजून एक आहे अतुल सुभाष करंट, कदाचित सगळ्यांना माहीत असेल आणि मी आज पाहिलं, म्हणजे माझ्या बाबतीत असं घडतं आहे की मी फारशी प्रसारमाध्यमं म्हणजे ते बातम्या ऐकणं याच्या भानगडीत नसतेच आहे. बट जे माझ्याकडून वधवून घ्यायचं आहे, जे माझ्याकडून बोलून घ्यायचं आहे, तेवढ्याच गोष्टी मला कदाचित असं मी अर्थ काढते की देव मला तेवढेच दाखवतो आणि त्याच्यावरच मला भाष्य करायचं असतं. की गेले 8 दिवसात 2 गोष्टी प्रकर्षानं मला जाणवलेल्या. पहिली गोष्ट, फक्त चौथी शिकलेला मुलगा बुद्धिबळामध्ये टॉपला येतो, फक्त चौथी शिकलेला. आणि दुसरं की 34 इयर्सचा मुलगा ITमधला एवढा शिकलेला सुसाईड करतो. वाईफने किंवा सासरकडच्या लोकांनी हॅरॅसमेंट प्लस जे कायदे सुव्यवस्था आहे याच्यावर प्रश्नचिन्ह उगवणारा, प्रश्नचिन्ह मांडणारा त्याचा एक व्हिडिओ जवळजवळ सकाळपासून मी 2 वेळा तो व्हिडिओ स्वतः ऐकला. आणि मग नेहमीप्रमाणे प्रार्थना केली आणि आता सुरुवात करताना माझ्या डोक्यात तोच विषय आला, सो तोच विषय कंटिन्यू करेन. तर मी कोण महान नाही आहे की त्याची बायको वाईट होती म्हणायला किंवा त्याला म्हणजे जज कुणालाच करायचं नाही आहे आपल्याला. कारण व्यक्ती प्रत्येक व्यक्ती असं नसतं की फक्त आणि फक्त ती वाईटच असते किंवा फक्त आणि फक्त ती चांगलीच असते, असा हा विषयच नसतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये सगळेच गुण हवेत. जसं आपण सारखं सतत उदाहरण माझं येतं की सकस आहार म्हणजे पंचतत्वांचा हा देह, तसं दुर्गुण सद्गुण सगळंच आहे. कुठल्या गोष्टीला तुम्ही कुठल्या गोष्टीला जास्त वाव दिला जातो तर ते महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक महत्त्वाचे मुद्दे सांगते. आता हे सगळ्यांचे मला छोटे छोटे शॉर्ट्स बनवावे लागतील तेव्हा मी पोहोचेन. खरं तर आत्ता सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे समाजापुढं की समाज बदलायला जायचं असेल तर खूप गोष्टी आहेत. मी जे प्रश्न मांडते तर ते प्रश्न तुम्हाला पटतायत का मला नक्की. आणि मी ह्या व्हिडिओला कमेंट सेक्शन ऑन ठेवणार आहे. सो प्लीज प्लीज कमेंट्स करा, लाईक करा, आवडलं तर सबस्क्राईब करा. मी त्यासाठीच काम करते आहे. मी एक सामान्य स्त्री आहे, मी म्हणजे वर्किंग वुमन आहे, मी जॉब्स करते. मी स्वतःला सामान्यच म्हणते, कारण किती केलं तरी घरी येऊन मी गृहिणीच आहे.
सो मला मुद्दे जास्त प्रकर्षानं जाणवले. म्हणजे इथं हॅरॅसमेंट आहे, कोणी कोणावर केली, जेव्हा स्त्रीवर अन्याय होतो तेव्हाही आपण बोलतो, पुरुषावर झाला आहे तर रेअरली बोललं जातं. तर हा मुद्दा बोलण्यासारखाच आहे. पण त्याही हे मूळ, ह्याच्याही मुळाशी जाण्याचा मी प्रयत्न केला, ह्याच्याही मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला. तर बऱ्याचशाच गोष्टींच्यावर आता प्रश्नचिन्ह येणार आहे की त्यांचं लग्न कुठं जुळलं होतं, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की त्यांचं लग्न जुळलं, एक तर ते ऑनलाईन जुळलेलं होतं. मग असं म्हणावं तर मग जे ठरवून लग्न केली जातात किंवा मग लव्ह मॅरेजेस होतात किंवा आता सगळं सगळं सोडून लिव्ह इन रिलेशनशिप, फिरत फिरून विषय तिथे येतो. तर लग्न संस्था जपणं, लग्न म्हणजे पॅरेंटिंग हा एक विषय महत्त्वाचा येतो तुमचा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो आहे पॅरेंटिंग आणि एज्युकेशन. तीन मुद्दे आले. तुम्ही लग्न ठरवताय कुठं, पॅरेंटिंग आणि तुमच्या बाळाला तुम्ही एज्युकेशन कुठले देताय, तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत. आता आपण लग्न ठरवताना ह्या मुद्द्यावर बोलूया, नंतर आपण पॅरेंटिंगवर बोलूया आणि नंतर आपण एज्युकेशनवर बोलूया थोडक्यात थोडक्यामध्ये. सो लग्न ठरवताना आता तुम्ही म्हणाल मग आम्ही काय लग्न ठरवतच नाहीत, मग आम्ही विवाह संस्थेत, मग सगळेच काय विवाह संस्था वाईट असतात का, किंवा त्यांचं काय कुठल्या तरी .comवरून त्यांनी लग्न ठरवलं होतं. सो त्यांनी आता हे तुम्ही करू नका करा असं म्हणण्यात मी सांगते ना, मी जज नाही आहे. सो मी कुठलीही गोष्ट प्रूव्हन देत नाही आहे किंवा मी कुणाच्या अगेन्स्ट जात नाही आहे, मी फक्त बोलते आहे गरज काय आहे त्याची. तर गोष्टी प्रूव्हन होताना की लग्न संस्था तुम्हाला वैयक्तिक ओळखत असतात का? नाहीत ओळखू शकत. सो त्यासुद्धा डिपेंड कशावर असतात, जे तुम्ही डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करता त्याच्यावर ते डिपेंड राहतात. सो त्यांनी फक्त तुमच्या अपेक्षा तुम्ही जे सांगितले त्याच्यानुसार ती जुळवाजुळव असते. बाकीची गोष्ट म्हणजे पूर्वी मी सारखं सारखं पूर्वी पूर्वी म्हणते, कारण पूर्वी आठवत असेल तुम्हाला जिथं लग्न ठरवून केलेले आपण ते पदर जुळवायचा, म्हणजे प्रत्येक भागामध्ये त्याला शब्द वेगळे आहेत की पदर जुळतोय का बघायचं, म्हणजे कुठं तरी नातं जुळतंय का, काही काही ह्याच्यामध्ये नातं न जुळणार आहे म्हणजे वेगळ्याच ह्याच्यामध्ये करायचं, पण तरी त्या घराण्याची चौकशी, खानदानाची चौकशी का केली जाते? फक्त कॅरेक्टरसाठीच केली जाते का? तर त्या घरातली विचारधारा कशी आहे, मानसिक अवस्था कशी आहे, हा अभ्यास होतो. सो पहिला मुद्दा येतो विवाह संस्थेवर. विवाह ठरवणारे तुम्ही नोंदवून करा नाही तर कसे करा. तर पूर्वी जे तुम्ही म्हणता की चुकीच्या गोष्टी होत्या, पूर्वी लहानपणीच लग्न लावली जायची, लहानपणीच लग्न ठरवली जायची, त्याचे जसजसे दुष्परिणाम झाले की बाबा समजा लहानपणीच कोण वारले तर बालविधवा झाल्या, मग त्यांच्यावर हे झाले काय ते XYZ सगळं अन्याय वगैरे.
तसंच सेम आत्ता जे तुम्ही सुधारणा म्हणताय केले समाजामध्ये, तर काहीतरी फरकानं म्हणजे प्रत्येक जसजसं नीड म्हणतो ना आपण, जसजशी स्वतःच्या आपण वासनांना फाटे फोडतो, म्हणजे त्या काळात जेव्हा जे गरजेचं, जेव्हा जसं जमल्या तसे फाटे फोडले गेले, आत्ता जसं जमत आहेत तसे फाटे फोडले गेले. आता लग्न ठरवताना तुम्ही ओळखीतल्या ना प्रेफर करता की आता थोडंसं जर असं पुढं जाऊन असा जर विचार केला की पूर्वी जर लग्न लहानपणीच करायचे, त्याचं रिझन काय होतं की दोघं एका ठिकाणीच वाढवले जायचे, म्हणजे एकाच घरातल्या एकाच पद्धतीचा संस्कार, एकाच विचारांच्या धारेचा प्रगडा दोघांच्यावर केला जायचा. आणि मग ते लहानाचे मोठे झाले की ऑब्वियसली दोघांचे विचार एक राहायचे, सो त्यांची होणारी संततीसुद्धा त्याच विचारधारेतली राहणार. आणि मग नंतर पुढे त्यांचं लग्न ठरवत, ते लहान होते, सज्ञान नव्हते, अज्ञान होते, मग त्यांचं लग्न हे लोकं ठरवायचे. आणि एकमेकांना समज येईपर्यंत पूर्वी 23-24 वर्षापर्यंत तर मुलं म्हणजे फार मोठी झालेली असायची, 8-9 वर्षाची झालेली असायची. आत्ता कसं होतं आहे की आपण एज्युकेशनच्या निमित्ताने म्हणा किंवा करिअरच्या निमित्ताने म्हणा 30-30 वर्षाचे झालो तरी अजून आपल्या लग्नाचा पत्ता नसतो. म्हणजे पूर्ण एक व्यक्तिमत्व घडल्यावर आपण म्हणजे थोडंसं माठ म्हणजे माती, परत चिखल माती एकजीव होणं इम्पॉसिबल आहे, म्हणजे पॉसिबलच नाही आहे ते. आणि खरंच म्हणजे मग तुम्ही काय एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, काल मी अख्खा व्हिडिओ त्याच्यावर केला आहे, 17 व्ह्यूज आहेत फक्त त्या व्हिडिओला. किती? फक्त 17 व्ह्यूज आहेत. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर इतका महत्त्वाचा विषय आहे की लेडीज जेंट्स म्हणजे तो इतका क्षुल्लक समजला जातो की त्याला व्ह्यूजसुद्धा नाही आहेत. सबस्क्राईब तर बाजूला, जे आहे ते सबस्क्राईब्स भरपूर आहेत मला, 194 भरपूर झाले, म्हणजे 196 झालेत, बट व्ह्यूज ओन्ली 17. इतकी क्षुल्लक गोष्ट ही, फार क्षुल्लक गोष्ट आहे, बरोबर आहे. म्हणजे आत्ता गरज काय आहे हे सांगण्यासाठी मरावं लागतंय, व्हिडिओ करायचा आणि जीव द्यायचा. आता ही फॅशन आहे का? म्हणजे मला माझं काही सिद्ध करायचं असेल, मला माझी वैचारिक गोष्टी काही सिद्ध करायच्या असतील तर मग मी आत्महत्या करू का, मी मरू का? म्हणजे मग मला न्याय मिळणार का? कसा न्याय मिळेल? माझ्या अस्थींना न्याय नाही मिळाला तर माझ्या अस्थी गटरात वाहवल्या जाव्यात, इथपर्यंत त्याचा आत्मा काय म्हणाला असेल? त्याला न्याय मिळणं न मिळणं ह्या गोष्टीवर माझा म्हणजे मला विश्वास ठेवणं न ठेवणं हा भागच राहत नाही आहे, हा विषयच नाही आहे, माझा मुद्दाच नाही माझ्या आजच्या व्हिडिओचा. माझा मुद्दा असा आहे की आता अतुल सुभाष पुन्हा होणे नाही.
आज आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं, ह्यांचं जे काय नवरा बायकोचं झालं, जे काय असेल XYZ, आता त्या मुलाची कस्टडी पण ते घेतील. आता ह्याच्या आईवडिलांना पाहिजे, मग ते काय काय ते कायद्याने करतील ते. बट आता त्या मुलाची अवस्था काय होणार? त्याला आता लहानाचं मोठं कसं काय असं बघतंय ते लहानाचं मोठं आईपर्यंत, आईने सांभाळलं. आता ते बाळ 3, 4, 5 वर्षाचं, त्या 4 वर्षाचं नक्कीच असेल, 4, 4.5, 4 वर्षाचं. आता त्या मुलाच्या मनावर काय काय परिणाम होतील? बरं, आता त्याची हिस्ट्री काय, भविष्यात त्याला कधीतरी कळणार की बाप आपला कसा गेला, सुसाईड करून गेला. सो त्याच्या मनावर काय परिणाम होईल, तो कसा घडणार आहे? फार वेगळा प्रकार आहे. माझा मुद्दा असा होता की विवाह संस्था, लग्न ठरवताना तुम्ही ओळखीतल्यांच्याशी लग्न करता, ओळखीतल्यांशी लग्न केलं जातं. आमच्या वेळी थोडा पदर होतोय का, तरी पण काय त्रास नाही का? मग होतं काय, मग मुद्दा कुठे येतो की लव्ह मॅरेज केलं तरी भांडणं आहेत, त्रास आहेत, अरेंज मॅरेज केलं तरी भांडणं आहेत, त्रास आहेत, ऑनलाईन लग्न ठरवलं तरी तेच आहे, एकूण मिळून तेच आहे. आता मुद्दा येतो संस्कारांच्यावर, पॅरेंटिंगवर. Parents be as a parent, एकतर भावंड नाही आहेत, एखादा मुलगा, मी स्वतःच सांगते, मी पण म्हणजे आम्ही एकावरच बस केलं तर का का तर भावंडांचं प्रेम, पण आमच्या घरात बाकीची मुलं आहेत, सो की त्याला माहिती आहे की भावंडांनी म्हणजे त्याग करणं किंवा काय करणं, शेअरिंग करणं, ह्या गोष्टींचं त्याला अनुभव येणं, मग हे रेअरली बघायला मिळते. म्हणजे फक्त आपण काय करतोय प्रयत्न, मग एकच मुले फक्त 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 सुख, फक्त सुख, फक्त सुख, फक्त पैसा, आणि म्हणजे प्रायोरिटी ती मुलांच्या, म्हणजे प्रेग्नंट असतानाही आपण जॉब करतोय ना, मुलांच्या पिंडावरच संस्कार काय, पैसा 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 पैसा. दुसरा त्या अतुलचा व्हिडिओ बघा, टोटल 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 सगळं गणित पैसा हॅरॅसमेंट, पैसा हॅरॅसमेंट, सर्कल फिरते, सर्कल फिरते बघा तुम्ही. म्हणजे लहानाचा मोठा वडिलांनी फक्त पैसा कमवण्यासाठी केला का? मोठा झाला, 34 वर्षाचा मुलगा होतो, लग्न करणं गरजेचं राहतं, त्यानंतर त्याचा येणारा पैसा असा वाहत चालला होता, तो हॅरॅस झाला. म्हणजे आईवडील लहानाचे मोठे करतात तर कशासाठी करतात की मुलांनी असं लग्न केल्यानंतर पूर्ण अधिकार बायकोने घेऊन ते करावं का? काय कसं म्हणजे तुम्ही समाज व्यवस्था बदलणार आहे म्हणजे काय बदलणार आहे? मला असं वाटतं ह्याच्यामध्ये बदल एवढंच करू शकतो आपण, आपल्या मुलांना आपण सहनशीलता म्हणजे सगळेच गुण शिकवावेत. फक्त उपभोग घेणं किंवा फक्त स्वतःसाठी कसं जगणं, स्वतः आनंद कसं शोधणं, पण ते देण्यातही आनंद असतो, काही गोष्टी सोडण्यातही आनंद असतो, हेही शिकवणं गरजेचं आहे.
To be a good parent. आता मुद्दा येतो माझा पालकांकडे की गुड पॅरेंट म्हणून आपण मुलांना काय देऊ शकतो की बाळा रे तुला टॉप ऑफ the, आपण काय शिकवतो, फर्स्ट नंबर कसं यायचं हे शिकवलं जातं, पण लास्ट नंबर आला तर तू डील कसं करशील हे शिकवणंही तितकंच महत्त्वाचं राहतं. तुम्हाला काय वाटतं, जेव्हा बाळा तू रेसमध्ये जाशील, म्हणजे तो जो स्पोर्टी स्पिरिट म्हणतो आपण, स्पोर्ट्स स्पिरिट, तो त्याला शिकवणं गरजेचं आहे. तसंच लाईफमध्येही स्पोर्ट स्पिरिट गरजेचं आहे. तुझा लाईफ पार्टनर जर तुला चुकीचा मिळाला तर तू डील कसं करू शकशील. आता ह्याचं काय प्रॅक्टिकल नसतं, थेरॉटिकल नॉलेज कुठलं, <coughs> त्याच्या अवतीभोवती असणारे पॅरेंट्स ते एकमेकाशी डील कसे करतायत, तो ज्या समाजात आहे ते तो बघून तो मुलं शिकत असतं. आता महत्त्वाचा आणखी मुद्दा काय की फक्त घेणं, मला मिळवायचे, मला ग्रॅब करायचे, मग मी त्याला हे करणार, मग मी त्याच्यावर ते करणार, मग कायद्यात बसते का ते. अरे थांब, माझं सांगू, मी जेव्हा सातारा सोडून पुण्यात आले, आता बघा एक उदाहरण म्हणून घ्या, तर लगेच सगळेजण माझ्या आपल्याला स्टोरी ऐकायला आवडतं, स्टोरीत अडकू नका, उदाहरणमध्ये घ्या, तुम्ही आपापली स्टोरी जाऊन लावून जावा, जाऊन काय लावून बघा. त्याच्यामध्ये लग्न ठरवताना, तर मी ते एकुलती एक, लग्न ठरवताना आईवडील असं मुद्दाम ठरवतात का, चला ह्याला नालायक, हिला नालायकच नवरा शोधू आपण, किंवा हिला असंच शोधूया, किंवा वाईटच शोधूया, किंवा खूप चांगला शोधूया. किंवा माझ्या नवऱ्याला जेव्हा त्याचे वडील आईवडील लग्न ते स्थळ शोधत असतील तेव्हा त्यांनी असं शोधलं असेल का, काही नाही, फक्त पैसावाले शोधायचे आपण, बाकी काय नाही मिळालं तरी चालेल. लग्न करताना आपल्या इच्छा अपेक्षा काय असतात, नाही हे असं झाले आता आपण असं करू, चांगलं होते त्याचं आयुष्य. अपेक्षा ह्याच्या आईवडिलांच्या त्याच्या आईवडिलांच्या काय असतात, माझं बाळ सुखी राहावं, त्याच्या आयुष्याचं कल्याण व्हावं, हा जो हेतू असतो ना, ह्या हेतू लग्न लागेपर्यंत हेतू तोच असतो ना. मग हिच्यात गुण दुर्गुण नसतात का, का त्याच्यात दुर्गुण नसतात? पण दुर्गुणांना म्हणजे तुमच्या मुलांना तुम्ही हे शिकवा की व्यक्तीला फोकस करणार तुम्ही की व्यक्तीच्या दुर्गुणांना फोकस करणार, ते सारासार नातं महत्त्वाचं की पैसा महत्त्वाचा, गुण महत्त्वाचे की दुर्गुण महत्त्वाचे, तुमची हिस्ट्री महत्त्वाची की तुमचं वर्तमान महत्त्वाचा, तुमचं भविष्यकाळ महत्त्वाचा की तुमचं वर्तमान महत्त्वाचं. त्यांना डील करून प्रयत्न करून थोडं शांतपणे थांबून थोडासा स्पेस घ्यायचा, सगळं जॉब बिब सोडायचं, इन्कमचा सोर्सच नको ठेवूस तू, काही त्यांना करून त्यांना फक्त जीव गमवायला थांबला पाहिजे होता.
थोडा थांबला असताना, थोडा थांबला असताना काहीतरी मार्ग निघाला असता. आता फिरून जाईल 84 लक्ष योनीमध्ये. परत आत्ता जाताना घेतानाच काय घेऊन गेलाय, सुख काय मिळणार? जे राहिलेत पाठीमागं, बायकोला नक्की त्याला त्रास द्यायचा आहे, दिला जाईल. म्हणजे त्याच्या मते तो न्याय आहे, पण तिला ती हॅरेसमेंटच आहे. बायको, त्याची सासू, त्याचा मेवना, जे काय असेल ते. पण त्या मुलाला न्याय का अन्याय मिळाला? तुम्हीच विचार करा. एज्युकेशन मुलांना शिकवताना, शिक्षण शिकवताना, आता जे मगाशी म्हटलं बुद्धिबळामध्ये नंबर आला, चौथी शिकलाय, मग IT तुम्ही मुलांना शिकवणार का शाळा न शिकवता तुम्ही त्याला असं स्किल शिकवणार? तो आणखी मुद्दा म्हणाला, हे असलो काय बाबा, मग आमच्या मुलांना आम्ही काय शिकवायचं नाही का? तुमचं तुम्ही ठरवा. तुमच्या मुलाला जगणं शिकवा. शिक्षणाला महत्त्व देताना जगणं, मगाशी म्हटल्याप्रमाणे की फेल्युअरसुद्धा सामना करायला शिका. काही गोष्टी सहन करायला सुद्धा शिकलं पाहिजे. सोशिकपणा हवा, समंजसपणासुद्धा हवा, पण पॅरेंटमध्येच तो नाही आहे. माझं 18 वर्षाचं बाळ आज सकाळी काही कारणानं, प्रत्येकात आमचं काय एकदम प्लेन चाललं आहे का? नाही, आमचे वाद बरेच असतात, भांडणं आमचे तर जगावेगळे भांडणं. उलट जेवढे जेवढे चांगले भांडणं तेवढे तेवढे व्हिडिओ चांगले होत आहेत. <laughs> चांगला व्हिडिओ झाला की समजायचं हिचा काहीतरी भांडणं जोरात झालेत. म्हणजे गंमत जाऊ दे की जेव्हा जेव्हा पॅनिक होतो आपण, ते बाळ मला सांगतंय, माझा मुलगा मला सांगतोय, हां काय काय ते काहीतरी त्याची चूक, अगं आई, अगं आई हे होतंय ना, आता हे संकेत आहेत, हे रिमाइंडर आहेत की आपल्याला हे हे आता केल्यानंतर मग पुढं जायचंय. 18 वर्षाचं मुलगा मला हे शिकवतोय. मी त्याला चांगला मुलगा म्हणणार नाही आत्ताच, कारण आई म्हणू मी आई आहे ना, मी दिलंय चांगलं, पण मी त्याला चांगला मुलगा म्हणू शकत नाही, कारण ते समाजावर सोडलंय ना. मी पण अभ्यास करते, पण आज त्यांना जे मला उत्तर दिलं ना, ते एखादा साधू महात्माच देऊ शकतो, एवढा तरी माझा आध्यात्मिक अभ्यास आहे. त्यानं जे स्किलफुली शांतपणे मला उत्तर दिलं, आई हे रिमाइंडर आहेत. आत्ताच का आले 3 दिवसात रिमाइंडर? कारण पुढं जाताना आपल्याला हे सगळं क्लिअर करायचं आहे गं आई, म्हणून हे रिमाइंडर आहेत. रडू आलं मला, भरून आलं मला की दिसतंय त्याचं चित्र काय समोर मला माहीत नाही, पण माझं अध्यात्म कुठंतरी पोहोचलं आहे. मला आज अध्यात्माची प्रचिती आली की त्याच्याकडं माझं अध्यात्म तरी पोहोचलं. <laughs> सो ते आनंदाश्रू आलेत माझे, काय रडारडी नाही आहे. I am so happy की त्याने मला त्या अध्यात्मातलं उत्तर दिलं. आणि आता म्हणजे शिक्षणाने काय दिलं, शिक्षण काय देतं मुलांना? शिक्षणानं एक ठराविक नोकरी मिळते आणि बिना शिकता तुम्ही बिझनेस करू शकताय. काय व्याख्या सांगू तुम्हाला शिक्षणाची?
माझ्या मुलाला मी ज्या शाळेत घातलं त्या शाळेमध्ये त्यांना 11वीची एक्झाम दिली नाही. मग मला 12वीत त्याला तिथं त्या स्कूलमध्ये, त्या कॉलेजमध्ये शिकायचं नाही आहे. सो मग दाखला आणला, म्हणून आम्ही त्याला ITIला वगैरे घालूया. दाखला देताना त्यांनी मला दाखला कोणता दिला आहे की तो 12वी आमच्या कॉलेजमधून तो 11वी पास झालेला दाखला दिला त्यांनी. आणि हा त्याचं मी म्हणजे 10वी ज्या वर्षी झाली ना, म्हणजे 95 मग काय ते 2000, मला आता सांगता येईना, 2002ला समजा, त्या 2022ला समजा त्याची 10वी झाली आहे ना, तर ह्यानी मला 2022 साली 11वी पास आउटचा दाखला ह्याने मला दिला आहे. दाखला हे कॉलेजचं ओरिजिनल डॉक्युमेंट. दाखला काय असतं कुठल्याही शैक्षणिक संस्थेचं, नाव कुणाचंच घेणार नाही मी, मला बदनाम नाही कुणाला करायचं. हे शिक्षण, पैसा टाकलं की सर्टिफिकेट मिळतात, हे शिक्षण काय शिक्षण? मग तुम्ही शिकवायचं नाही का? आपण मुलांना शिकवायचं नाही का? शिकवा. आपापले संसार, आपापल्या संसारांचा आनंद घेत, आपापलं जेवढं आर्थिक आहे अंथरूण आहे तेवढंच पाय पसरायचे. मुद्दा ठाम. माझा मुलगा इकडे पहिलं बाळ, तिकडे पहिलं बाळ, माहेरी पहिलं बाळ, सासरी पहिलं बाळ. मग त्याचे त्याचे आजोबा, इकडचे आजोबा म्हणजे माझ्या सासरे म्हणाले त्याला मोठ्या इंग्लिश मिडियमला घालायचं. दीर म्हणाले ते त्यांच्या त्यांच्या फील्डशीच रिगार्डिंग घालायचं. आम्ही दोघं काहीच नव्हतं बोललेलो. माझे वडील आले फक्त, आम्ही कोण काय बोलतंय ते म्हणजे त्यांचं त्यांनी म्हणजे काय चाललं आहे, त्यांचं डिसिजन काय घेणार आहेत, काय मदत हवी का, अशा हेतून आले असतील. पण माझा निर्णय ठाम होता. 0 ते 12वी, 0 ते 12वी म्हणजे छोटा गट ते 12वी. तुम्ही सगळे म्हटले तुम्ही ॲडमिशन घ्याल, आत्ता सुरुवात कराल सगळे. माझी परिस्थिती कुठल्या दिवशी कोणती असेल मला माहिती आहे का? एक तरी असं वर्ष येईल की तुम्ही म्हणाल तिच्या आईवडिलांनी त्याचा खर्च करावा. माझी आर्थिक परिस्थिती नाही आहे, आत्ता नाही आहे. जे अंथरूण आहे मला तेवढेच पाय पसरायचे. माझ्या मुलाच्या शिक्षणाचा पाया भरणं मला भिकेच्या पैशात नाही, मला कष्टाच्या पैशात घ्यायचं आहे. नव्हती आमची आर्थिक परिस्थिती, पण आमचं नडलं नाही, भांडलो पण नडलो नाही. बचत गटातून पैसे काढलेत मी, बचत गटातून पैसे काढून मी त्याचे पहिले पैसे भरलेत छोट्या गटाचे. नडलं का? ठीक आहे. एज्युकेशन त्याचा म्हणजे त्याच्यावर जायचं नाही आपल्याला की तुम्ही शिकवू नका वगैरे, पण परिस्थिती बघा. तुम्ही जगणार कधी? पालक म्हणून आपण जगणार कधी? आपलं झालंय काय माहिती आहे का? आपल्या पालकांनी आपलं लग्न ठरवलं, आपली भांडणं झाले की आपले पालक येतात सोडवायला, पण आपली मुलं आपलं ऐकणार नाही आहेत हे दिसतंय. Live in relationship, love marriage, आपले संसार आपण सक्सेसफुल करून दाखवायला कमी पडतोय रे, कमी पडतोय. मी व्हिडिओची लिंक टाकते, मी फोटो टाकते, व्हिडिओ येतोय त्याच्यावर, त्या लिंक लिहिलेलं वरचं काही वाचलं जात नाही, ते काय पाहिलं जात नाही. व्हिडिओ तर बघणं लांबच. त्या कमेंटवर मी जे वर कमेंट्स थोड्या आपण लिहितो ना त्याचे हे हिस्ट्री, ते वाचणं बघितलं जात नाही, बघायचं नाही, एवढं कोण वाचणार. आणि डायरेक्ट कमेंट येते, सो ब्युटिफुल, सो नाईस, आणि पर्सनल मेसेज येतो, मैत्री करणार का, करणार का मैत्री, हो तुझ्याशी मैत्री करते, ये, त्यासाठीच तू FBला आलायस, त्यासाठीच तू व्हॉट्सअपला आलायस, अरे तुझा व्हॉट्सअप नंबर दे ना गो, आपण व्हॉट्सअपवर बोलूया, ये म्हटलं. मग मी सांगते माझं वय 60 आहे. हो माझं वय 60 नाही, ते एका ग्रुपवर तर सगळ्यांची वय विचारली आणि मी बावळटसारखं वय टाकलं. नंतर लक्षात आलं की ते वय माझं आहे ना, तिथे पण तिथे 4 लाईक, म्हणजे लेडीजचं वय शोधतायत हे लोक, ती मॅरिड आहे का शोधतायत, म्हणजे स्थळं शोधतायत. अरे तुमचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स इथं नका वापरू, स्वतःला इतके व्यवस्थित करा ना, पोरी शोधत येतील तुम्हाला. अरे पॅरेंट म्हणून एक तर घडलेले माठ, आपण आपल्या मुलांच्या लग्नाची जबाबदारीच घ्यायला नको. मी स्वतः काय करणार आहे सांगते, लग्नाची जबाबदारीच घेणार नाही. ए बाबा तुझं लग्न लागलं, तू तुझी बायको, तुला काय लागणार आहे इथलं उचल, निघ, सोय कर, माझे हातपाय चालले तर मी जगते, मी जगेन, माझा नवरा आणि मी भांडू फोडू, एकमेकाला मोडू तोडू, बघू आमचा आम्ही, तू आमच्या इथं राहू नको. जिथं तुला गरज आहे तिथं आई उभी आहे. जेव्हा आईला गरज असेल, तुझी इच्छा झाली तर तू उभा राहा. त्याला लहानपणापासून एकच सांगितलं, 18 वर्ष पूर्ण झाले की तुला 2 टाईम खाण्याची सोय करायला लागेल. आता त्याची 2 टाईम खाण्याची सोयीची सुरुवात चालली, नाही देणार मी त्यांना, त्याची सोय करणं गरजेचं आहे. त्याला 2-3 महिने अजून दिली सोय, इथून पुढं उभा राहा बाहेर, मला माहीत नाही काय करायचं, मी शिक्षण करणार नाही, खर्च करणार नाही त्याचा. आता पुढे काय करणार, लग्न लागले की निघ, सोय कर, भाड्यानं राहा, काय राहा, बंगला घे, करोडोचा घे, नाही तर झोपडपट्टीत राहा, मला घेणं देणं नाही. <coughs> माझं लाईफ मी कधी जगू, माझं लाईफ फक्त कुटुंब सांभाळण्यासाठी आहे का, माझे छंद जोपासण्यासाठी सुद्धा आहे. मला जन्माला मी काय आले, मला समाजासाठी देणं आहे. खूप खूप गोष्टी आहेत करण्यासारख्या. ती बायकोने हॅरेसमेंट केली म्हणून मी मरणार नाही आहे. अतुल बाळ, तुझ्या आत्म्याला शांती लाभो. तू माझा व्हिडिओ कधी तरी तू तरी ऐक का रे, आता तू फ्री असशील ना टेन्शनमधून. हे जिवंत माणसं नाहीत रे माझं म्हणणं ऐकत. झाला लग्न शिक्षण मुद्दा झाला. तिसरा मुद्दा काय होता आपला, पॅरेंटिंगचा मुद्दा होता की नाही, म्हणजे इकडे तिकडे झालं उलटं सुलटं. संस्कारांचा मुद्दा जेव्हा येतो, पॅरेंटिंग, पालक म्हणून जागृत होणं गरजेचं आहे, विवाह संस्था जपणं गरजेचं आहे. सगळ्या मुद्द्यांची सांगड असणारा हा एकमेव सारासार व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे. मुलांना संस्कार खरंच शिकवा, फक्त पैसा इतका पण महत्त्वाचा होऊन देऊ नका की बाकीच्या गोष्टी शिकवायचं राहून जाईल.
आणि एकतर आपली एकटी एकटी मुलं, आपले जीव त्यांच्यात अडकतात. पूर्वी कसं स्पष्ट सरळ म्हणायचे, एकाला दुसरा असावा, एक वारलं तर दुसरा असावा, हे त्याचा स्पष्ट अर्थ होता. म्हणून एकाला दोघं असावीत. आपण तसं मी स्वतः नाही केलं तर म्हणजे तुमचं मी तुम्हाला शिकवू शकत नाही. न्यूक्लिअर फॅमिली आपली, आपल्याला सासू सासरे नकोत, आपल्यालाच आईवडील नकोत, नकोच आपल्याला, त्यांचं नाही करायचं. मुलांनी लग्न केलं, तुमची जबाबदारी तुम्ही घ्या, बरोबर. आपले आणि आईबापांनी पण आता तुझं लग्न झालं, आता मी काय काम करणार नाही, आता तुमचं तुम्ही करा, मी आयतं खाणार, संबंध नाही. तुझं कर्तव्य तू केलंस, तू आई आहेस बाप आहेस ना, तुझं कर्तव्य तू केलंस ना, आता त्याचं त्याला जगू दे, तुझा तू जग, तुझं काम झालं ना, आता तू स्वतःसाठी जग. तू त्याच्या जीव असं नाही, कुठेही तुला हे लिहिलेलं नाही, कॉन्ट्रॅक्ट नाही आहे जन्माला येताना त्याचं की तुला तो सांभाळेल का. तो तुझं आयुष्य आहे, तू दुसऱ्याच्या जीवावर जन्माला आलायस का? आत्तापर्यंत आपण दुसऱ्याच्या जीवावर आहे, मरेपर्यंत दुसऱ्याच्या. अरे तुझं तू मेल्यावर तुझं गाडगं, तुझी बॉडी पण जाळायला तुला माणसं लागतात. काय करतोस तू स्वतःचं? कोण आहेस तू? आहेस कोण? ही जाणीव ठेवू आपण प्रत्येकाला की आपण कर्तव्य करतोय आईवडिलांचं. मुलांच्यावर लादू नका, त्यांनी विचारलं तरच सल्ला द्या, मुलांनी विचारलं तरच सल्ला द्या. मी जेव्हा पुण्यात आले, मला पण सगळ्यांनी सल्ले दिले, तू कायद्याने अमकं करू शकतेस, तमकं करू शकतेस, अमकं होऊ शकतं, सगळं झालं असतं. आत्ता माझी सिच्युएशन काय असते माहिती आहे का? टेंब्यात मी तिथं सासरच्या घरी राहिले असते, सासरचे सगळे बसले असते, पण साध्य काय झालं असतं? साध्य काय झालं असतं? अजून 30 वर्षानंतर, 20 वर्षानंतर माझ्या मुलाचं लग्न झालं असतं, होणार, मला नातवंड येणार, हिस्ट्री काय राहणार? अशी अशी आमची आजी होती, अशी अशी आमच्या आजीनं असं असं केलं, ही इतिहास. का माझ्या आजीनं निघून गेली, माझ्या आजीनं सगळं व्यवस्थित केलं, दोन कुणा ह्यांच्याही घरांना त्रास नाही, त्यांच्याही घराला त्रास नाही, तिची ती आपली जगली. हा इतिहास महत्त्वाचा आहे. एका व्यक्तीसाठी दोन घरं, एका व्यक्तीसाठी 20 माणसांना त्रास, का एक व्यक्ती मरून जाणं, त्यापेक्षा मी निघून येणं पत्करलं, मला ते श्रेयस्कर वाटलं आणि मी जगून दाखवलं, याचा मला अभिमान आहे. आणि मी कुणावरही उपकार केलेला नाही. माझा प्रश्न कुणाला सोडवताच येत नव्हता, असं अडकून अडकून राहिलेलं कोडं होतं. कारण जो जो कोडं सोडवून द्यायचा तो कोडं सोडवून पुढं गेला की मला गोडी लागलेली कोड्याची, मी कोड्यात जाऊन बसायचे, मी कोड्यातच जाऊन बसायचे, मला कोड्याची गोडी लागलेली. कारण देव प्रेमाचा भुकेला. भिकाऱ्यासारखं भिकाऱ्यासारखं प्रेमासाठी मी अडकत होते त्या कोड्यात. अडकून ठेवलं होतं, अडकून ठेवलं होतं, कारण आध्यात्मिक रिझन होतं. हिरा घडायचा होता आणि समाजासाठी पुढे यायचा होता. बरोबर? विचार करा, परत दुसरा अतुल होऊन देऊ नका प्लीज. शुभ दिवस.